आज आपण डाळ वडे बनवणार आहोत. अगदी वरून कुरकुरीत आणि आतून मऊ असे छान खुसखुशीत डाळ वडे चवीला अतिशय छान लागतात. नमस्कार, Snehal bagul recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग अशा छानशा रेसिपीला सुरुवात करूया. बघा, आतून अगदी मस्त खुसखुशीत आहेत आणि एकदम चविष्ट लागतो हा डाळ वडा. तर डाळ वडा बनवण्यासाठी या ठिकाणी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाची डाळ घेऊ शकता, चणा डाळ तुम्हाला आवडत असेल ती घेऊ शकता, चणा डाळ मूग डाळ मिक्स घेऊ शकता. मी फक्त तूर डाळीचे वडे बनवणार आहे. तर या ठिकाणी एक लहान वाटी डाळ दोन तास अगोदर पाण्यामध्ये भिजत घातलेली होती. दोन तासामध्ये डाळ छान भिजते, कुठलीही डाळ दोन तासामध्ये भिजते. आता याच्यावरचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. दोन तीन तास तुम्ही भिजवू शकता. पाणी काढून घेतलेलं आहे, सगळं पाणी काढून घ्यायचं आणि आता ही डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. थोडंफार पाण्याचा अंश असतोच डाळीमध्ये, तेवढ्या याच्यामध्ये डाळ छान दळली जाते. आता डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये काही वस्तू घालायच्या आहेत. एक मोठा चमचा जिरं, एक मोठा चमचा धणे, आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या, चार पाच लसूणच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रक. याच्यामुळे वड्यांना चव खूप छान येते. चवीनुसार मीठ घालूया. आणि आता हे सर्व साहित्य बिना पाण्याचं, पाण्याचा वापर न करता दळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपलं बॅटर जे आहे वड्यांचं तयार झालेलं आहे. हे मिश्रण थोडंसं जाडसरच ठेवायचं, खूप बारीक दळायचं नाही, थोडं जाडसर ठेवायचं म्हणजे वडे छान लागतात मग खायला. सगळं सारण जे आहे ते एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता एक लहान चमचा हिंग घालूया. नंतर एक लहान पाव चमचा हळद घालणार आहोत. नंतर एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. हिरव्या मिरच्या आहेत म्हणून थोडी कमी घालायची लाल मिरची पावडर. आणि जितकं डाळीचं मिश्रण आहे तितकाच कांदा घ्यायचा आहे. कांदा जास्त घातला की वडे चवीला खूप छान लागतात. तर मी या ठिकाणी तीन कांदे बारीक कट करून घेतले होते. बारीक कट करा, थोडेसे जाड कट करे केले तरी चालतील. तर या ठिकाणी तीन कांदे घातलेले आहेत. आवडीप्रमाणे भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता मी हे सगळं सारण जे आहे ते त्या वाटीमध्ये लहान होत होतं म्हणून मी मोठ्या वाटीमध्ये घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया.
सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला याचे छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे आहेत. खूप चपटा आकार द्यायचा नाही, थोडासा गोलसरच ठेवायचा. जसा आपण साबुदाण्याचा वडा बनवतो त्याच पद्धतीने हा वडा बनवायचा आहे. थोडा जाडच ठेवायचा, खूप पसरट बनवायचा नाही. जाड बनवल्यामुळे तो छान गोल फुगतो आणि आतून मस्त खुसखुशीत होतो. तर अशाच पद्धतीने आपण सगळे वडे बनवून घेऊ. तर अगोदर चार वडे बनवून घेतलेले आहेत, चार पाच वडे. आता ते तेलामध्ये तळून घेऊया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. कोमट किंवा मीडियम गरम तेलात वडे सोडायचे नाही, थोडंसं कडक गरम करायचं आणि मग वडे सोडायचे आहेत. आणि सुरुवातीला थोड्या फास्ट गॅसवरच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. नंतर थोड्या वेळाने मीडियम गॅस करायचा आणि मीडियम गॅसवर मग वडे तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मीडियम गॅस केलेला आहे. आता मीडियम गॅसवर दोन्ही साईडने छान ब्राऊन रंग येईपर्यंत वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी झटपट पद्धतीने हे वडे तयार होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. आमच्या इथे एक इडलीवाला येतो, तो हे तूर डाळीचे वडे बनवतो, अगदी चविष्ट लागतात. तर मी घरी बनवून बघितले तर सेम तसेच हे वडे झालेले आहेत. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. तूर डाळ जर तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही अर्धी चणाची डाळ, अर्धी मूग डाळ घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा असे ब्राऊन रंगावर मस्त वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काढून घेऊया. अशाच पद्धतीने पुढचे वडे देखील तेलामध्ये सोडून आपण तळून घेणार आहोत. बघा एवढा जाड वडा घ्यायचा आहे आणि तेलात सोडायचा. तर हे सुद्धा वडे मस्त ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेतले, तेही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. याच्याबरोबर तुम्ही कोथिंबीर पुदिन्याची हिरवी चटणी देखील बनवू शकतात, खोबऱ्याची चटणी बनवू शकतात किंवा हिरव्या मिरच्यांसोबत सुद्धा हे वडे तुम्ही खाऊ शकतात. नुसते असेच खाल्ले तरी देखील खूप छान लागतात. छान असे कुरकुरीत वडे आपले या ठिकाणी तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. वेळात वेळ काढून माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. बघा मस्त वरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत असा या ठिकाणी आपला गरम गरम वडा तयार झालेला आहे. नक्की तयार करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा की तुम्हाला वडे आवडले की नाही.